नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता हॉलमध्ये आलेला असतो. आता मात्र पंकज आणि निरूपा दोघेही धूमकेतूला कामाला लावत असतात. हे बघता सत्याला मात्र खूप राग येतो. तेव्हा सत्या लगेच पंकजजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय रे फुसक्या, काय म्हणत होता तू धूमकेतूला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती, उगाच तू पंकजला काही बोलू नको, त्याला एक तर ऑफिसला जायचे, उशीर होईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तू मध्ये बोलायचं नाही, दोन भावंड बोलतायत ना, मग मध्ये तोंड खुपसू नको. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बोल बोल, माणसाने जे काय असं मनात असेल ना ते स्पष्ट बोलावं, असं नंतर मागून बोलू नये. बोल, तुझ्या मनात काय होतं बोल, काय म्हणत होता धूमकेतूला? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ए सत्या, मी कुठे काय म्हणत होतो, फक्त तिला एवढंच सांगत होतो की माझ्या रूममधला गिझर बंद पडलाय, त्यामुळे माझ्या बाथरूममध्ये गरम पाणी नेऊन दे, मला आंघोळीला जायचं आहे ना, एवढंच, दुसरं काहीच नाही म्हटलो मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच एवढंच होतं ना, दुसरं काहीच नव्हतं ना? तेव्हा पंकज म्हणू लागतो, कुठे काय, दुसरं काहीच नाही. त्यावर लगेच सत्या असे दोन हात वर करून दाखवतो आणि लागतो, रे फुसक्या, मग तुझ्या त्या बेबीचे हे दोन्ही हात झडले का, का तिने मेहंदी लावली हाताला? नाही नाही, नेमकं काय झालंय तुझ्या बेबीच्या हाताला, सांगशील का? तिला घेऊन जाता येत नाही बादली, तिला पाणी गरम करता येत नाही का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती, तू उगाच देविका आणि पंकजवरती जाऊ नको, त्या दोघांना सकाळी सकाळी खूप कामं असतात, रिकाम टेकडी घरात बसून राहत नाही. माझ्या पंकजला ऑफिसला जायचंय, त्याला मीटिंग असतात. आता मात्र निरूपा असं बोलताच मीराला मात्र खूपच राग येतो, कारण ना हा पंकज कुठल्या नोकरीला असतो ना याला कुठली मीटिंग असते, पण तरीही निरूपा आणि देविका याचं एवढं कौतुक करतात, याचा मात्र मीराला आता खटकाच बसलेला असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, तुला सांगितलं ना मध्ये बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती, तू गप्प बैस आणि उगाच कशाला तिला फितवत असतो रे, अरे ती घरातच असते ना, मग बाकीच्यांची कामं केली, सगळ्यांची कामं ऐकली तर काय बिघडेल, करू दे की तिला काम, जाऊ दे तिला पाणी घेऊन. आणि ए मीरा, तू काय बघत बसली, उचल बादली आणि जा पंकजच्या रूममध्ये, त्याला उशीर होईल नाहीतर. आता मात्र लगेच मीरा काही न बोलता ती बादली उचलून घेऊन जाणार, ते सत्या तिला खुणवतो आणि बादली उचलायची नाही असे सांगू लागतो. आता लगेच धूमकेतू पुन्हा थबकते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, सांगितलेलं लक्षात येत नाही का तुझ्या? अगं मी काय सांगितलं तुला? तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं जाऊ दे, कशाला, आणलंय ना तिने गरम पाणी करून, मी जातो घेऊन, एवढं काय अवघड नाही आहे त्यात. तेव्हा लगेच आता पंकज आता त्या बादलीजवळ येतो आणि मला लागतो, ए मीरा, पाणी जास्त कडक केलं आहे ना, मला ना आंघोळीसाठी कडक पाणी लागतं हां, मी अतिशय गार पाण्याने आंघोळ कधीच करत नाही आणि गोमट पाण्याने तर बिलकुलच नाही, मला पाणी कडक म्हणजे कडकच लागतं. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, केलं आहे ना चांगलं गरम पाणी? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. त्याच वेळेस सत्याला मात्र राग येतो. सत्या लगेच आता पंकजजवळ येतो आणि पटकन पंकजचा हात पकडतो आणि अगदी त्या बादलीच्या पाण्यात बुडवणार. तेच पंकज आपला हात मागे खेचत असतो, ओरडत असतो, मम्मा अगं हा सत्या माझा हात भाजेल ना, अगं मम्मा काहीतरी कर ना. तेव्हा निरूपा जोरात ओरडते, सत्या अरे वेडा आहेस का तू, अरे काय करतोय तू, अरे पंकजचा हात भाजेल, सोड माझ्या पोराचा हात, अरे चटके बसतील त्याला सोड. आता मीराही सत्याला थांबा असं नका करू असे म्हणत असते, पण मात्र या फुसक्याची खूपच बोलती जास्त चालू असते ना, त्यामुळे आता याला दाखवावंच लागते कडक पाणी किती आहे ते. असे म्हणून सत्या आता जोरजोरात फुसक्याचा हात ओढत त्या पाण्यात बुडवण्याचा प्रयत्न करत असतो. पंकज म्हणतो, ए सत्या असं नको ना करू रे, सोड ना रे, अरे वेडा आहे का तू, माझा हात भाजून जाईल रे कडक पाणी. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए फुसक्या तुला बघायचं होतं ना पाणी किती गरम आहे किती नाही ते, मग आता थांब तू बघच आता. तेवढ्यात निरूपा ओरडते, सत्या असं नको करू, अरे माझ्या पोराचा हात खूप भाजेल रे, असं नको करू, थांब सत्या. तेव्हा लगेच सत्या निरूपावरती ओरडतच म्हणू लागते, ए निरूपा तू गप्प बैसा, जर तू मध्ये बोलली ना तर तुझाही हात या पाण्यात घाली ना, तुला बघायचंय पाणी किती कडक आहे ते. आता निरूपा पटकन आपले हात पाठीमागे लपवते आणि म्हणू लागते, नाही नाही मला नाही बघायचे, पंकजला सोड ना, असं नको करू. आता मात्र तेवढ्यात लगेच रूममधनं हा आरडाओरडा ऐकताच आता सुधाकर भाऊ बाहेर आलेले असतात. आता मात्र सत्या जोरजोरात पंकजचा हात ओढत त्या पाण्यात बुडवायला जाणार ते सुधाकर भाऊ ओरडतात, थांबा काय चालू आहे सगळं. तेव्हा सत्या आता पटकन बापाकडे बघतो आणि उठून उभी राहतो. त्याच वेळेस पंकज पटकन आपला हात वरती घेतो आणि आता लगेच सत्याला म्हणू लागतो, ए अरे वेड लागलाय का तुला, काय करत होता तू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप माझं ऐकून घे. तेव्हा सुधाकर भाऊ काही न बोलता आतमध्ये निघून जातात. मग लगेच आता सत्याला पंकज म्हणू लागतो, अरे मूर्ख आहेस का तू, काय करायला निघाला होता, याची काही अक्कल वगैरे आहे की नाही तुला, अरे जे डोक्यात येईल ते करायला लागतो, तुला काहीच कळत नाही का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज तुला उशीर होईल, तू जा पटकन बादली घेऊन जा. आता मात्र निरूपाही घाबरलेली असते, कारण हा सत्या कधी पुन्हा त्या पाण्यात आपला हात बुडवेल याची तिलाही भीती वाटते. तेव्हा लगेच आता निरूपा पळतच आतमध्ये जाते. आता ती बडबड करत जाते, हा ना वेडा आहे वेडा, पूर्ण वेडा, कधी काय करेल माणसाला सांगता येणार नाही, चला चला आतमध्ये आपलं पण, असे म्हणून निरूपाही रूममध्ये निघून जाते. आता मात्र बाप आपल्याशी काही न बोलता असाच रागून निघून गेला आतमध्ये, याचं सत्याला वाईट वाटतं. तेव्हा आता मीरा सत्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता इथे मीरा किचनमध्ये काम करत असताना मीराने आता गॅसवरती दूध तापवायला ठेवलेलं असतं, पण सारखं सारखं तिला पंकजचं ते फोनवरचं बोलणं आठवत असतं. पंकजने तिला सांगितलेलं असतं की तो ऑफिसमध्ये मीटिंग चालू आहे, पण तेवढ्यात वेटरचा आवाज आलेला असतो. तर इकडे सावी इंडस्ट्रीजमध्ये गेल्यानंतर मॅनेजरचं सगळं बोलणं मीराला आठवतं.
ना हा पंकज कुठे कामाला आहे ना याची कसली मीटिंग असते. जेव्हा तो जॉईन झाला होता 4 दिवसच सेल्समन म्हणून त्याने काम केलं होतं आणि नंतर जे काम सोडलं तो आजपर्यंत इकडे फिरकलाही नाही, असं ते मॅनेजर साहेबांनी स्पष्टच सांगितलेलं असतं. त्यामुळे मीराला मात्र खात्री झालेली असते हा पंकज जे काही बोलतोय ते अगदी खोटं आहे, हा कुठेही ऑफिसला जात नाही. पण आता या पंकजचं पितळ आपल्याला सगळ्यांना उघडं पाडावंच लागेल, कारण याची बायको आणि सासूबाई दोघेही याच्या या नोकरीवरती खूपच रुबाब दाखवतात, त्यामुळे मला काहीतरी करावंच लागेल असं आता मीरा विचार करत असतानाच आता गॅसवर जे दूध तापत असतं ते आता उती जातं. तेवढ्यात लगेच आता निरूपा रूममधनं आलेली असते. आता मात्र गॅसवरनं दूध सांडतंय आणि ही फुलवाली कसला विचार करते. आता निरूपा धावतच गॅसजवळ येते आणि पटकन गॅसचं बटन बंद करते आणि जोरात मीरावरती ओरडतच म्हणू लागते, फुलवाली अगं कसले विचार करते, अगं लक्ष कुठे आहे तुझं, अगं या वस्तू फुकटच्या येत नाही का, तुझा बाप आणून देतोय हे सगळं, अगं एवढं महागाचं दूध सांडवलं तुला काहीच वाटत नाही का? मीरा मात्र गप्प उभी असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तू का इतरांचं नुकसान करण्यासाठी जन्म घेतलाय का फुलवाली, अगं का अशी वागत असते, मी तुझ्याशी बोलते, कुठे कुठे लक्ष तुझं, अगं कसल्या तंद्रीत असते ना मला तेच कळत नाही. तेवढ्यात लगेच आता देविका तिकडे येते आणि म्हणू लागते, आई अहो काय झालंय, कसला आरडाओरडा चालू आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं देविका बघ ना किती दूध सांडवलंय, बघ किती दूध होतं आणि ते आटून केवढं झालंय बघ, हिचं लक्ष कुठे असतं ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, खरंच आई अहो 1 लिटर दुधाचं हिने एवढंसं दूध केलं, हिचं लक्ष कुठे मीरा, अगं काय चालू आहे, अगं धडशी घरातली कामही तुला आता नीट जमत नाही का, अगं हे सगळं आणण्यासाठी पैसे लागतात, तेव्हा माझ्या पंकजच्या खिशातनं हे सगळे पैसे जातात आणि तू इथे असे पैसे उधळवते, अगं तुला काहीच वाटत नाही का, अगं कधीतरी जाऊन माझ्या पंकजची पोस्ट त्याचं काम जाऊन बघ, अगं कितीतरी मेहनत करावी लागते पैसे कमवण्यासाठी आणि तू असे पैसे उधळते, तुला काहीच वाटत नाही. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, हा आला हिचा पंकज मोठ्या जॉबला, ह्याला ना कसली नोकरी ना काहीच नाही आणि उगाच याचं कौतुक करत असते. आता निरूपाला मात्र देविकाच्या या बोलण्याचा राग येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो मी एकटीच बोलते तिला, तुम्ही काहीतरी बोला ना, बघा ना किती नुकसान केलंय तिने. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, हिला ना पैशांची किंमतच नाही आहे, सगळं फुकट मिळतंय ना, जणू काही हिचा बापच आणून देतोय आपल्या घरात या सगळ्या वस्तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई माझ्याकडनं चुकून झालंय, मी ते पुसून घेते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पुसून घ्यावंच लागेल तुला, मग काय आम्ही पुसणार आहोत का हा राडा, तुलाच पुसायचा आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो पंकजला ना आज फॉरेनरची मीटिंग आहे, त्याला लवकर जायचं होतं, तो तर खरं तर बिना नाश्त्याचाच निघाला होता, पण आपले बाबा नेहमी म्हणत असतात नाश्ता केल्याशिवाय घर सोडायचं नाही, म्हणून मीच त्याला आग्रह केला. त्याला कसं आहे ना, एकदा ऑफिसला गेलं की कॉफी प्यायलाही टाईम नसतो, म्हणून मी म्हटलं की मी तुझ्यासाठी गरम गरम दूध घेऊन येते आणि इथे आल्यानंतर बघते तर हे असं दुधाचा तमाशा झालेला. आता मी कसं पंकजला दूध देऊ? आता बघा, नाही माझ्या पंकजलाच उपाशी पोटीच ऑफिसला जावं लागेल. खरंच कसा दिवस काढेल ना तो. तेव्हा निरूपाला मात्र खूपच राग येतो, पण तरी निरूपा म्हणू लागते, हे सगळं ना या फुलवालीमुळे झालंय, अख्खं दूध नासवलं हिने, हिला ना काय करावं काही कळतच नाही आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई आता जाऊ द्या मरू द्या, आपण ना एक काम करूया, आपण पंकजच्या डब्याची तयारी करूया. कसं आहे ना, त्याला तिकडे जेवायलाही वेळ नसतो, त्यापेक्षा डबा बरोबर असला ना माणूस दोन घास कधीही खातं, मग आपण त्याच्या डब्याची तयारी करूया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली पटकन हे सगळं साफ करून घे आणि लगेच डबा बनवायला घे बरं का. आता मात्र लगेच देविका आणि निरूपा तिकडनं निघून जातात. तेव्हा मीरा म्हणू लागते, या पंकजच्या नोकरीचा यांना खूपच गर्व आहे ना, नाही पण आता पुरे झालं, आता या पंकजचं सत्य सगळ्यांसमोर आणावंच लागेल, कारण या पंकजने स्वतःच्या बायकोला आणि आईलाही फसवलंय, यांनाही सगळं काही खोटं सांगितलंय. हा कुठेही जॉब करत नाही आणि कसलेही पैसे कमवत नाही, फक्त इकडे तिकडे जाऊन उधाऱ्या माधाऱ्या करतोय, हे सगळ्यांसमोर मला आणावंच लागेल असे मीराने ठरवलेले असते. तर इकडे आता सत्या व त्याचे मित्र आता पंढरीला दिंडीत जे लोकं चाललेले असतात त्या लोकांसाठी आता खाऊची वाटप करण्यासाठी बॉक्स पॅक करत असतात. तेव्हा लगेच सत्याचा मित्र म्हणू लागतो, खरंच या दिंडीतल्या लोकांसाठी हे सगळं जे काम करतो ना आपण ते खूप पुण्याचं असतं, पण आपल्याकडे एवढे पैसे नाही आहेत ना, आपण हे सगळं नाही करू शकत, पण निदान आपण या सगळ्याला हातभार लावू शकतो, थोडंसं पुण्य तरी आपल्या वाट्याला येईल की नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे भावा, वारकऱ्यांची मदत करणं म्हणजे खूप मोठं पुण्य असतं आणि ज्याने हे वाटप केलं त्यालाच हे पुण्य नसतं भेटत रे. या सगळ्यात जो कोणी छोटा मोठा सामील होतो ना या सगळ्यामध्ये हे पुण्य असं वाटलं जातं आणि त्यामध्ये आपणही सामील झालो की नाही मग तो पांडुरंग आपल्या पाठीशी नक्की उभी राहील. त्यामुळे तुम्ही ना दरवर्षी अशी मदत करत जा. हे बघा, ही अशी पंढरपूरच्या दिंडीतील वारकऱ्यांची सेवा करणं म्हणजे खूप मोठं पुण्य आहे आणि ते कधीही चुकवायचं नाही हं. बरं चला, आता सगळे बॉक्स पॅक झालेत ना, मग मी पटकन गाडी चालू करतो आणि तिकडे नेऊन देतो, कसंही तिकडे वाटपाला उशीर नको. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, हो हो चला आता झालंच आहे, आम्ही पिशवीत भरतो असे म्हणून आता त्याचे मित्र ते सगळे बॉक्स पिशवीत भरत असताना सुधाकर भाऊ खाली इकडे आलेले असतात. आता सुधाकर भाऊ कुठेतरी बाहेर फिरायला चाललेले असतात. तेव्हा सत्या आपल्या बापाला आवाज देतो आणि म्हणू लागतो, ए बाप अरे थांब की, मलाही आता निघायचंय, तू चल माझ्याबरोबर. पण मात्र सुधाकर भाऊ जणू काही सत्यजितचं काही ऐकूच आलं नाही असं आता पुढे निघून जातात. त्याच वेळेस सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बाप, अरे आता सगळ्या सांगलीला समजणार आहे तू माझ्याशी बोलत नाही म्हणून असं वागणार आहे का? अरे का बोलत नाही तू माझ्याशी? तेवढ्यात त्याचे मित्र सत्याजवळ येतात आणि म्हणू लागतात, सत्या दादा, अरे काकांना काय झालंय, तुझ्याशी न बोलता निघून गेले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, ते बापाला दुसरीकडे जायचं होतं ना आणि मला दुसरीकडे, म्हणून तो म्हणाला की मी पायीच जातो, नाहीतर तो माझ्याबरोबर आला असता. बरं चला, मला उशीर होतोय, पटकन गाडी चालू करतो, आणा बरं ती पिशवी. आता लगेच ती बॉक्स पॅक करून त्या पिशवीत भरून सत्याने आता वारकऱ्यांना वाटण्यासाठी तो निघालेला असतो. तर इकडे आता पंकज घरातून बाहेर पडलेला असतो. तेव्हा पंकज आता इकडे मार्केटमध्ये येताच म्हणू लागतो, या देविकाला ना रोज रोज काय काय उत्तरं द्यावी ना तेच कळत नाही. आता निघताना मला म्हणाली की मला फोन कर. आता हिला इकडे हॉटेलमध्ये येऊन काय फोन करणार आहे माणूस, हे हॉटेलमधला तमाशा ऐकायला? नाही नाही नाही, त्यापेक्षा मी तिला सरळ सांगून टाकलं, मला इतकी कामं असतात ना की मला फोन करायला सुद्धा वेळ नसतो, खायला प्यायलाही वेळ नसतो. बरोबर देविकाला मी फसवतोय, जाऊ दे मरू दे, चला मला आता कुठेतरी जाऊन बसावं लागेल. असे म्हणून आता पंकज मात्र रस्त्याने निघालेला असतानाच म्हणू लागतो, हा पण मी कुणाच्या हाताखाली काम करूच कसा शकतो? पंकज गायकवाडे मी, मला स्वतःचा बिझनेस उभी करायचा आहे, असा सेल्समन म्हणून मी याच्या त्याच्या हाताखाली काम करू का? शी, उद्या असा माझा बिझनेस उभा राहील आणि मग अशी मोठी माझ्या ऑफिसला पाटी लागलेली असेल, पंकज सुधाकर गायकवाड. त्याच वेळेस आता पंकज असे हात वर करून जणू काही खरंच मोठी पाटी लागली असे ॲक्शन करत असतानाच एक बाई येते. आता पंकजच्या हातातला डबा त्या बाईला लागतो. तेव्हा लगेच ती बाई पंकजला लोटून देते आणि लागते, ए अरे वेड लागलाय का, मूर्ख आहेस का तू, काय चालू आहे रस्त्यात? तेव्हा पंकज लागतो, सॉरी सॉरी हा, असे म्हणून आता पंकज चालायला लागतो. त्याच वेळेस आता त्याचा पाठलाग करत मीराही त्याच्या पाठीमागे धावत पळत असते. तेव्हा आता मीराला लगेच एक फोन येतो. आता मीराला जे दुकानदार असतात मार्केटमध्ये त्या सगळ्यांना हार पोचवायचे असतात. मीरा आता पंकजचा पाठलाग करत करत दुकानावरती हारही ठेवत असते. पंकज आता विचार करत चाललेला असतो, कारण देविका रोज ऑफिसमधले खूप सारे प्रश्न विचारत असते, खूप बोर करते. कशी बशी मी त्याची उत्तरं देतोय, पण एक ना एक दिवस माझा उघड होणार आहे याचं त्यालाही जरा भीती वाटत असते. त्याच वेळेस आता पंकज जिकडे जिकडे चाललेला असतो तिकडे तिकडे मीराही त्याच्या पाठोपाठ लपत छपत चाललेली असते. तेवढ्यात आता पंकजला कोणीतरी आपला पाठलाग करतं की काय असं वाटू लागतं. पंकज पाठीमागे वळून बघतो, पण कोणीही नसतं, कारण मीरा तोपर्यंत एका दुकानाआड लपलेली असते. आता पंकज लगेच पुढे चालायला लागतो. त्याच वेळेस एका नवीन हॉटेलसमोर येऊन पंकज उभी राहतो आणि म्हणू लागतो, चला आजपासनं धरायचं हे नवीन हॉटेल. आता जुन्या हॉटेलमध्ये खूप उधाऱ्या झाल्या, आता आजपासून इथे आपली यादी सुरू करायची, इथे उधारी करायला सुरुवात करायची, असे म्हणून आता पंकज त्या हॉटेलमध्ये घुसतो. आता मात्र तेवढ्यात मीरा लगेच तिथे आलेली असते.
तेव्हा मीरा म्हणू लागते, अच्छा पंकज, तू तुझ्या बायकोला आणि आईला फसवून इकडे येऊन मजा मारतोय, आता बघच, नाही तुझं सत्य सगळ्यांसमोर आणलं ना तर नावाची मीरा नाही. असे म्हणून आता मीरा इथे हॉटेलमध्ये घुसते. आता पंकज तिथेच एका खुर्चीवरती बसले असतो, वेटरला ऑर्डर देत असतो काय काय मागवायचं आहे काय काय नाही. तेवढ्यात मीरा येते आणि लगेच आता पंकजला येऊन म्हणू लागते, हे हाय बाई तुझं ऑफिस, असं असतं का ऑफिस? तेव्हा पंकज लागते, मीरा तुला काय करायचं आहे गं, आणि मुळात म्हणजे हे माझं ऑफिस नाही आहे, इकडे मला एक क्लायंट भेटायला येणार आहे म्हणून मी इकडे येऊन थांबलो आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो खरंच इथे तुझी मीटिंग भरणार आहे, इथे कोण येणार आहे तुझ्या मीटिंगला सांग ना. अरे जिथे तू कामालाच नाही आहे, कसला जॉबच नाही आहे, तिथे कसली आली रे मीटिंग? उगाच खोटं नाटं बोलू नको पंकज, हे बघ तू सगळ्यांना फसवतोय. आता मात्र लगेच पंकज लागते, मीरा चल जा ना इकडनं, काय चालू आहे तुझं? हे बघ माझ्या कंपनीतल्या कामासाठीच मी इकडे आलोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो अरे कुठल्या कंपनीची बात करतोय तू? अरे ज्या कंपनीतनं 4 दिवसातच तुला हकलून लावलं, जिथे तू पैशांचा घोटाळा केला, तिथल्या मॅनेजरला मी भेटून आले, त्यांनी सगळी हकीकत सांगितली मला. आता मात्र पंकजला धक्का बसतो. तेव्हा पंकज लागते, मीरा उगाच काही बोलू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी उगाच बोलत नाहीये, मी तिथे जाऊन त्या मॅनेजरशी भेटून बोलून आले, त्यांनी सांगितलंय मला की तू तिथे कामाला नाहीये, तू हे सगळं जे सांगतोय ना घरी खोटं नाटं, ते सगळं खोटं आहे आणि हे सगळ्यांसमोर आणणार आहे मी. कारण पंकज अरे तू तुझ्या बायकोला आईला फसवतोय, त्यांचा विश्वासघात करतोय. खरं तर त्यांचा तुझ्यावरती इतका विश्वास आहे ना, तुझ्या या नोकरीच्या जोरावरती सारखं मला आणि माझ्या नवऱ्याला खूप काय काय बोलत असतात, आम्हाला हिणवत असतात, पण आता बास, आता तुझं हे सत्य सगळ्यांसमोर यायलाच हवं. असे म्हणून मीरा निघालेली असते. तेव्हा लगेच आता पंकज लागते, मीरा असं नको नको करू, हे बघ असं नको करू, माझं ऐक प्लीज, नको सांगू सगळ्यांना. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो नको सांगू, अरे मग आपल्या स्वतःच्या बायकोला आईला फसवताना तुला काहीच वाटत नाही? अरे काही लाज वगैरे आहे की नाही? असं वागतो जणू काही खरंच हा खूप मोठ्या हुद्द्यावरती, आणि इकडे आल्यानंतर असं हॉटेलमध्ये उधाऱ्या करताना तुला लाज नाही वाटत? अरे जेव्हा केव्हा घरात कधी पैशांची नड असते ना तेव्हा नेहमी म्हणत असतो माझा पगारच झाला नाही, माझं हे झालं नाही, ते झालं नाही, पण बरं झालं आता मला कळलं तू कुठल्याही नोकरीला नाही आहे आणि आता मी सगळ्या घरच्यांना दाखवणार आहे ते. तेव्हा लगेच आता पंकज लागते, मीरा मला वेडं समजतेस का? तुझं घरचं ऐकणार आहे कोणी? जा जाऊन सांग सगळ्यांना, जा जा. तेव्हा मीरा म्हणू लागते, जातेच. आता अशी वेळ ज्यावेळी घरी सगळेजण असतात आणि सगळ्यांना मी आता इकडे घेऊन येते आणि तुझं हे जे भांडं फुटेल ना मग तू बघ, असे म्हणून मीरा निघालेली असते. तेव्हा पंकज लागतो, खरंच जरी मीरा घरी गेली आणि सगळ्यांना सांगितलं तर?
नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल, हिला थांबवावं लागेल. असे म्हणून पंकज मीराला अडवतो आणि हात जोडत म्हणू लागतो, ए मीरा, असं नको ना गं करू. तू जर असं केलं तर खरंच देविका माझा संसार मोडेल गं. आमचा संसार हसता खेळता संसार मोडून जाईल. असं नको करू गं, ती मला सोडून जाईल, ती खूप भडकेल गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे मग त्यांना एवढं फसवताना तुला काहीच वाटलं नाही? अरे काय एवढं खोटं बोलायचं? जणू काही तू खूपच मोठ्या हुद्द्यावरती असं दाखवतो, घरी काय शायनिंग मारतो आणि इकडे येऊन कसल्याही कामाला नाही आहे तू. अरे खायचं कामापुरतं सुद्धा काम नाही आहे तुला आणि चाललाय मोठ्या गप्पा करायला. हे बघ पंकज, आता तुझं सत्य मला समजलंय आणि ते मी सगळ्यांना सांगणार म्हणजे सांगणार. तेव्हा लगेच पंकज लागतो, अगं देविकाचं आईचं जाऊ दे गं, पण बाबांचा विचार कर ना, त्यांना किती वाईट वाटेल. हे बघ, त्यांच्यासाठी तरी असं नको करू गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, बास, आता पाणी डोक्यावरनं गेलंय, आता पुरे झाला. तुझ्या या नोकरीच्या जोरावरती सारखी तुझी बायको मला टोचून बोलत असते, त्यामुळे आता हे सत्य सगळ्यांसमोर यायलाच पाहिजे. तेव्हा लगेच पंकज लागतो, मीरा तुला तुझ्या सत्याची शपथ आहे. अगं तू जर हे सगळं घरी सांगितलं ना तर देविका मला सोडून जाईल आणि तो सत्या मला घरातनं बाहेर काढेल गं आणि त्यानंतर माझं काय होईल मी याचा विचारही करू शकत नाही. त्यामुळे प्लीज मीरा, असं नको करू गं, तुला सत्याची शपथ आहे, तू काही असं करणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, मी नाही सांगणार कुणालाही तुझं सत्य, पण माझी एक अट आहे. आता मात्र लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, मी तर या मीराला मूर्ख समजत होतो. मला वाटलं होतं नाटक करून मी बरोबर हिला कन्व्हिन्स करेल, पण नाही, हिची तर एक अट आहे. काय अट असेल? तेव्हा लगेच पंकज लागतो, काय अट आहे मीरा तुझी? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुझं हे सत्य मी कधीच कुणाला सांगणार नाही, घरी गेल्यानंतर काही बोलणार नाही, पण त्यासाठी तुला माझी एक मदत करावी लागेल. बाबांना मी जी चिठ्ठी दिली होती ती चिठ्ठी तुझ्या बायकोने म्हणजे देविकाने बदलली आणि हे सत्य तुला सगळ्यांसमोर सांगावं लागेल. आता मात्र पंकजसमोर मीराने मोठी अट ठेवलेली असते. पंकजची मात्र अशी अवस्था झालेली असते, इकडे आड तिकडे वीर. जर नाही बोललो तर मीरा माझं भांडं फोडणार आणि बोललो तर देविका काय करेल. पण आता काही करून मीराची अट मान्य करावीच लागेल, नाहीतर माझं काही खरं नाही. त्यामुळे आता पंकज मीराची अट ऐकायला तयार झालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मीरा आता बाबांना म्हणत असते, बाबा ओ आमच्याशी असं अबोला नका धरू हो, खरंच आमची या सगळ्यात काही चूक नाही. आम्ही चिठ्ठीद्वारे तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण कोणीतरी आपल्यामध्ये गैरसमज घडून आणलेत, ती चिठ्ठी कोणीतरी बदलली हो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो मीरा, तुला असं वाटतंय चिठ्ठी कोणीतरी बदलली? मग जा, कोण आहे तो व्यक्ती ना त्याला समोर आण माझ्या आणि त्या सिद्ध करून दाखव. तेवढ्यात लगेच आता देविका म्हणू लागते, हो मीरा, अगं एवढाच दुसऱ्यावरती डाऊट आहे ना, मग सिद्ध कर ना कोणी बदलली चिठ्ठी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, देविका अगं एवढी काय घाई आहे, अगं पुरावा येतच आहे, आता 2च मिनटं थांब, मग सगळं सत्य तुझ्यासमोर येईल. तेवढ्यात दरवाज्यातनं आता पंकज येतो. आता मात्र पंकजकडे सगळेजण बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, पंकज सांग सगळ्यांना मी जी चिठ्ठी लिहिली होती बाबांना ती कोणी बदलली. आता मात्र पंकज देविकाचं कसं नाव घेणार आणि मग देविका आणि पंकजमध्ये कसे भांडण जुंपणार आणि मीरा मात्र सत्याच्या आणि सुधाकर भाऊमधले हे वाद कसे मिटवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.